पितृपक्षातले काही नियम. नमस्कार मित्रांनो, आज आपण पितृपक्षाबद्दल जाणून घेणार आहोत. तो का महत्त्वाचा आहे, कोणते नियम पाळावेत. धर्मशास्त्र सांगतं की प्रत्येक माणसावर तीन ऋण असतात, देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. देवऋण देवपूजेनं, ऋषीऋण ज्ञानदानानं आणि पितृऋण श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानानं फेडता येतं. म्हणूनच पितृपक्ष हा आपल्या जीवनात खूप महत्त्वाचा काळ आहे. त्याचे पाळावयाचे नियम खालीलप्रमाणे. 1. पितृपक्षात सकाळी लवकर उठून स्नान करावं. स्वच्छ पांढरी किंवा साधी वस्त्र परिधान करावीत. घरात गंगाजल शिंपडून शुद्ध वातावरण निर्माण करावं. पितरांचं स्मरण करून तीळ मिश्रित पाण्यानं तर्पण करावं. काळे तीळ आणि पाणी हे पितरांसाठी अन्न पाण्याचं प्रतीक आहेत. भाताचे पिंड तयार करून पिंडदान करणं अत्यंत आवश्यक आहे. ते करताना कुशागवत वापरावं. दक्षिणाभिमुख बसूनच विधी करावा. बनवलेलं शाकाहारी अन्न प्रथम कावळ्याला द्यावं, कारण कावळा पितरांचा दूत मानला जातो. त्यानंतर गाईला, कुत्र्याला आणि इतर प्राणी पक्ष्यांना अन्नदान करावं. ब्राह्मणांना भोजन घालणं, त्यांना दक्षिणा देणं आणि वस्त्रदान करणं हे पितरांना पोहोचतंच. तसंच गरीब आणि भुकेलेल्यांना अन्नदान केल्यास पुण्य वाढतं. या काळात गीता, गरुड पुराण, विष्णू स्मृती यांचं वाचन करणं शुभ मानलं जातं. संध्याकाळी दिवा लावावा आणि दररोज पितरांसाठी प्रार्थना करावी. अमावस्येच्या दिवशी केलेलं श्राद्ध सर्व पितरांना तृप्त करणारं असतं, म्हणून अमावस्येला विशेष विधी करणं आवश्यक आहे. या काळात तुळशी, दुर्वा, दूध, मध, खीर आणि साधं सात्विक अन्न अर्पण करावं. बनवलेल्या अन्नातील पहिली रोटी पितरांसाठी ठेवावी. पितृपक्षात साधं आणि संयमी जीवन जगावं. मोठा दिखावा, अलिशानपणा किंवा खर्च टाळावा. साधेपणा आणि श्रद्धा ह्यातच खरा भाव आहे. काही ठिकाणी या काळात चंद्राला अर्घ देण्याची प्रथा आहे, कारण पितरांना चंद्राद्वारे पाणी मिळतं असं मानलं जातं. या काळात तुळशी, पिंपळ, वड यांना पाणी घालणं, झाडाखाली दिवा ठेवणं, अशोक वृक्षाचं पूजन करणं यालाही महत्त्व आहे. पितरांचं स्मरण आणि तर्पण. पितरांचं स्मरण करून तीळ मिश्रित पाण्यानं तर्पण करा. काळं तीळ आणि पाणी पितरांसाठी अन्न पाण्याचं प्रतीक आहेत.
कारण महाभारतात कर्णानं आपल्या आईचं स्मरण करून तर्पण केल्यामुळं त्याच्या पितरांना शांती मिळाली. या काळात मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण यांचा त्याग करावा. हे पितरांना अप्रिय मानले जातात. तर्पण किंवा पिंडदान करताना नेहमी दक्षिणाभिमुख बसावं. दक्षिण दिशा ही पितृलोकाची दिशा मानली जाते. या काळात धान्य, तूप, मीठ, वस्त्र यांचं विशेष दान फलदायी मानलं जातं. तांदूळ व तिळदान सर्वात श्रेष्ठ आहे. पक्ष्यांना दाणे टाकणं, गायींना गवत देणं, कुत्र्यांना भाकर देणं हे सर्व पितरांना अर्पण मानलं जातं. मंदिरात जाऊन भगवान विष्णू, शिवशंकर आणि सूर्यदेव यांची पूजा करणं आवश्यक आहे, कारण पितरांची मुक्ती या देवांच्या कृपेनं होते. पितृसूक्त, रुद्रसूक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम या काळात वाचावेत. याने पितरांना शांती मिळते. श्राद्धाच्या वेळी कमळफूल, दुर्वा आणि तुळशीपत्र वापरावं. ही पितरांना प्रिय मानली जातात. घरातील लहान मुलांच्या हातून पितरांना अर्पण करवून घ्यावं. यातून त्यांना आशीर्वाद लाभतो. ओम पितृभ्य नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र जप करावा. श्राद्ध काळात घरात दिवा लावलेला ठेवावा. घरात अंधार राहू नये. पितृपक्षात लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश यांसारखी शुभ कार्य करू नयेत. पितरांच्या आवडीचे padarth लक्षात ठेवून नैवेद्य ठेवला तर ते अधिक प्रसन्न होतात. श्राद्ध करताना शक्यतो कुशा अंगात धारण करावं. याने विधी पवित्र ठरतो. तर्पणाचं पाणी हळूहळू थेंबा थेंबानं सोडावं, एकदम ओतू नये. शक्य असल्यास पितृपक्षात एखाद्या गरीब विद्यार्थ्याला मदत करा. हे दान पितरांपर्यंत पोहोचतं. जर पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितरांसाठी अमावस्येला श्राद्ध करणं उत्तम. पितृपक्षासाठी खास टिप्स. श्रद्धा हीच खरी शक्ती. पितृपक्षात केलेलं प्रत्येक कर्म श्रद्धेनं असेल तर ते नक्कीच पितरांपर्यंत पोहोचतं. फक्त विधी नाही तर मनापासून प्रार्थना करणं सर्वात महत्त्वाचं आहे. साधेपणातच भाव. या काळात दिखावा, मोठे जेवणावळी किंवा खर्च टाळावा. साधं सात्विक जेवण, शांत वातावरण आणि नम्र वृत्ती यातच पितरांना खरी तृप्ती मिळते. प्रत्येक दान हे पुण्याचं बीज. धान्य, पाणी, वस्त्र किंवा अन्नदान केल्यानं पितरांना समाधान मिळतं आणि आपल्या घरात समृद्धी येते. दान नेहमी नम्रतेनं आणि हसतमुखानं करावं. निसर्गाशी नातं जोडा. पिंपळ, वड, तुळशी यांना पाणी घालणं, झाडाखाली दिवा लावणं हे केवळ पितरांना नव्हे तर आपल्या जीवनालाही ऊर्जा देतं. झाड पितरांचं आसन मानली जातात.
पितरांना नेहमी स्मरण करा. पितृपक्षापुरतंच नव्हे तर वर्षभर त्यांच्या आठवणी ठेवा. त्यांच्या शिकवणी, त्यांचे संस्कार हेच खरं पिंडदान आहे. आठवणी जपल्या की आशीर्वाद नेहमी सोबत राहतात. धन्यवाद.